अर्जदारांतर्फे श्री अलगदेवे, विद्वान अधिवक्ता व गैरअर्जदारातर्फे श्री अंडेलकर, विद्वान अधिवक्ता यांचे युक्तिवाद ऐकून विचारात घेतले. फुलस्टॉप. त्याचप्रमाणे सदर मामल्यात दोन्ही पक्षांनी सादर केलेल्या साक्ष पुराव्याचे अवलोकन केले. पॅरा. दोन्ही पक्षांच्या कथनावरून अर्जदार क्रमांक एक रोहिणी व गैरअर्जदार प्रदीप हे पती पत्नी असून त्यांना अर्जदार क्रमांक दोन चैतन्य हा मुलगा असल्याचे निर्विवाद आहे. फुलस्टॉप. तसेच दोन्ही पक्षांच्या कथनावरून अर्जदार क्रमांक एक रोहिणी ही अर्जदार क्रमांक दोन मुलासोबत दिनांक तेरा तीन दोन हजार तेरा पासून आई वडिलांकडे माहेरी राहत असल्याची बाब देखील निर्विवाद आहे. पॅरा. वरील मुद्दे एकमेकांसंबंधित असल्याने त्यांचे विवेचन एकत्रितपणे करणे योग्य व सोयीचे होईल. पॅरा. अर्जदार क्रमांक एक रोहिणी हिने तिच्या साक्षेचे शपथपत्र निशाणी क्रमांक चौदा दाखल करून अर्जातील संपूर्ण मजकूर साक्ष शपथपत्रात नमूद केला. फुलस्टॉप. सदरहू अर्जदार रोहिणी हिने तिच्या साक्ष पत्र सॉरी साक्ष शपथपत्रात नमूद केलेल्या बाबी गैरअर्जदाराने उलट तपासणी घेऊन नाकारले नाहीत. फुलस्टॉप. त्यामुळे अर्जदार रोहिणी हिने तिच्या साक्ष शपथपत्रात नमूद केलेल्या बाबी ह्या बिना उलट तपासणी अबाधित आहेत. फुलस्टॉप. सदर मामल्यातील गैरअर्जदाराने अर्जातील घटना नाकारून त्याचे लेखी उत्तर निशाणी क्रमांक अकरा अभिलेखावर सादर केले, परंतु सदरहू लेखी उत्तराच्या व अर्जदार हिने नमूद केलेल्या घटना नाकारण्याकरिता स्वतःची साक्ष अभिलेखावर सादर केली नाही. पॅरा. अर्जदार रोहिणी हिने तिच्या शपथपत्रात नमूद केल्याप्रमाणे गैरअर्जदार व सॉरी गैरअर्जदार हा तिला मारझोड करून शारीरिक व मानसिक त्रास देत होता, कॉमा ज्यावरून तिने दिनांक सोळा एक दोन हजार तेरा रोजी गैरअर्जदाराने चांगली वागणूक देण्याची पंचासमक्ष तिला हमी दिली असता ती पुन्हा गैरअर्जदारासोबत नांदण्यास गेली, कमा तरी देखील गैरअर्जदाराच्या स्वभावात कोणताही बदल न झाल्याने दिनांक तेरा तीन दोन हजार तेरा पासून ती मुलाला घेऊन नाईलाजास्तव माहेरी राहत आहे व गैरअर्जदाराने तिला कोणतीही आर्थिक मदत दिली नाही कॉमा ज्यावरून तिने वकिलांमार्फत नोटीस पाठवली तरी देखील गैरअर्जदाराने तिला कोणतीही आर्थिक मदत तिच्या पालनपोषणाकरिता केली नाही फुलस्टॉप. अर्जदार हिच्या सदरहू बिना उलट तपासणी अबाधित जबानी वरून असे लक्षात येत येते की कॉमा अर्जदार रोहिणी हिला गैरअर्जदाराने मानसिक व शारीरिक त्रास देऊन नाईलाजास्तव माहेरी राहण्यास भाग पाडले व तिच्या पालनपोषणाची जबाबदारी पार पाडण्यास कसून करून गैरअर्जदाराने त्यांचे पालनपोषण करण्यास टाळाटाळ केली. पॅरा. अर्जदार रोहिणी हिने तिच्या शपथपत्रात गैरअर्जदार हा सरकारी दवाखान्यात ड्रायव्हर या पदावर कार्यरत असून दरमहा रुपये दहा हजार कमवितो व तिच्याकडे कोणताही कामधंदा नसून ती स्वतःचे व मुलाचे पालनपोषण करण्यास असमर्थ असल्याने नमूद केले फुलस्टॉप. सदरची बाब गैरअर्जदाराने उलट तपासणी घेऊन नाकारली नाही. तसेच गैरअर्जदाराने सदर बाबींच्या विरुद्ध नाकारण्याकरिता स्वतःचा साक्ष पुरावा देखील अभिलेखावर नोंदविला नाही फुलस्टॉप. ज्यावरून असे स्पष्ट होत होते की कॉमा अर्जदार क्रमांक एक ही कोणतेही कामधंदा करत नसून स्वतःचे व मुलाचे पालनपोषण करण्यास असमर्थ आहे कॉमा या उलट गैरअर्जदार हा वाहन चालक म्हणून काम करत असून त्याची आर्थिक परिस्थिती चांगली असल्याने त्याच्याकडे अर्जदारांना आर्थिक मदत व पोटगी देण्याची पुरेशी ऐपत आहे कॉमा तरी देखील तो अर्जदारांचे पालनपोषण करण्यास टाळाटाळ करत आहे फुलस्टॉप. गैरअर्जदाराने नमूद केल्याप्रमाणे त्याचेवर त्याच्या आई व बहिणीची जबाबदारी आहे फुलस्टॉप. तरी देखील सदरहू जबाबदारी खातर गैरअर्जदार पती व वडील म्हणून असलेली नैतिक कॉमा सामाजिक व कायदेशीर आर्थिक परिस्थिती व जबाबदारी पार पाडण्यास टाळाटाळ करू शकत नाही फुलस्टॉप. जेव्हा की कॉमा गैरअर्जदाराची आर्थिक परिस्थिती चांगली असून तो अर्जदारांना सहज आर्थिक मदत करू शकतो. पॅरा.
अभिलेखावर सादर केलेल्या पुराव्याचे वरीलप्रमाणे अवलोकनार्थ असे लक्षात येते की कॉमा अर्जदार क्रमांक एक ही गैरअर्जदार प्रदीप याची विधिवत पत्नी व अर्जदार क्रमांक दोन चैतन्य हा मुलगा असून त्यांच्या उदरनिर्वाहाची संपूर्ण नैतिक कॉमा सामाजिक व कायदेशीर जबाबदारी ही गैरअर्जदारावर पती व वडील म्हणून असून देखील सदरची जबाबदारी पार पाडण्यास तो कोणत्याही संयुक्तिक कारणाशिवाय टाळाटाळ करत आहे. फुलस्टॉप. सबब सदर मुद्द्यांचे उत्तरार्थ माझे निष्कर्ष होकारार्थी नोंदवत आहे. पॅरा. वरील विवेचनार्थ कॉमा गैर अर्जदाराकडून अर्जदारांना दरमहा पोटगीची रक्कम मिळण्यास पात्र आहेत. फुलस्टॉप. गैर अर्जदाराची आर्थिक परिस्थिती विचारात घेता कॉमा अर्जदार क्रमांक एक हिला रुपये दोन हजार व अर्जदार क्रमांक दोन चैतन्य याला रुपये पंधराशे दरमहा पोटगी ही अर्जांचे तारखेपासून फौजदारी प्रक्रिया संहिताचे कलम एकशे पंचवीसनुसार देण्याचे गैर अर्जदाराविरुद्ध आदेश करणे न्यायोचित होईल. फुलस्टॉप. सबब सदर मुद्द्याच्या उत्तरार्थ मी खालीलप्रमाणे आदेश पारित करत आहे. पॅरा नंबर एक, सदरचा अर्ज अंशतः मंजूर करण्यात येतो. फुलस्टॉप. पॅरा नंबर दोन, गैरअर्जदार प्रदीप मुळे याने अर्जदार क्रमांक एक सौ रोहिणी मुळे हिला दरमहा रुपये दोन हजार व अर्जदार क्रमांक दोन चैतन्य मुळे यास एक हजार पाचशे रुपये पोटगी अर्जाचे तारखेपासून म्हणजे दिनांक चोवीस अकरा दोन हजार चौदापासून द्यावे. स्टॉप.